नमस्कार मित्रांनो, करुणासागर यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. वय वाढतं तसं सगळ्यात आधी जी गोष्ट आपली साथ सोडते ती म्हणजे आपल्या पायांची ताकद. सकाळी उठताना गुडघ्यात दुखणं, जिने चढताना पाय जड पडणं आणि थोडा वेळ उभं राहिलं तरी थकवा जाणवणं, हे तुम्ही सुद्धा अनुभवलं आहे का? खरं हे आहे की वयानुसार आपल्या पायांचे स्नायू आणि सांधे कमकुवत होत जातात आणि जर यावेळी योग्य आहार आणि काळजी मिळाली नाही तर एक दिवस वॉकर किंवा काठी हाच आपला आधार बनून राहतो. पण एक चांगली बातमी आहे, काही सोपे देसी आणि पोषक आहार असे आहेत जे तुमच्या पायांना केवळ ताकदच देणार नाहीत तर तुम्हाला पुन्हा एकदा हलकं आणि उत्साही वाटेल, तेही महागडी सप्लिमेंट्स किंवा औषधं न घेता. बघा, आपल्या पायांमध्ये तीन गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या असतात: मजबूत स्नायू, लवचिक नसा आणि मजबूत हाडं. विज्ञान सांगतं की वयोमानानुसार सार्कोपिनिया नावाची एक स्थिती उद्भवते. यामध्ये तुमच्या स्नायूंचं वस्तुमान आणि ताकद वर्षानुवर्षे घटू लागते. त्यासोबतच कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे हाडंसुद्धा ठिसूळ होऊ लागतात. ayurveda त पायांच्या या कमतरतेला अंगबलक्षय आणि अस्थिधातूची क्षीणता असं म्हटलं गेलं आहे. याचं कारण वातदोषाचा असमतोल, पचनाची अग्नी मंदावणे आणि रसधातूमध्ये पोषणाची कमतरता हे सांगितलं आहे. म्हणजेच जर तुम्ही शरीराला योग्य पोषक तत्व दिली तर शरीर स्वतःच या रक्तवाहिन्या, हाडं आणि स्नायूंना पुन्हा दुरुस्त करू लागतं. आज आम्ही तुम्हाला असे 5 खास आहार सांगणार आहोत जे तुमच्या पायांची ताकद वाढवण्यासाठी कमालीचे काम करतील, रक्ताभिसरण सुधारतील आणि हाडांना असा आधार देतील की वाढत्या वयातही तुम्ही आत्मविश्वासाने चालू फिरू शकाल. चला तर मग सुरू करूया. पण लक्षात ठेवा, यातला शेवटचा आहार सगळ्यात जबरदस्त आहे, जो थेट तुमच्या गुडघ्यांमधील वंगण वाढवतो. 1. बाजरी. आपल्या आजी आजोबांच्या काळात गव्हापेक्षा बाजरी जास्त खाल्ली जायची आणि त्यामुळेच त्यांचे पाय दगडासारखे मजबूत होते. बाजरी म्हणजे कॅल्शियम, लोह आणि फायबरचा खजिना आहे. कॅल्शियम हाडांना बळकट करतं, लोह स्नायूंपर्यंत ऑक्सिजन पोहोचवण्याचं काम करतं आणि फायबर पचन सुधारून पोषक तत्वांचं शोषण वाढवतं. बाजरीमध्ये लायसिन नावाचं अमिनो ॲसिड असतं, जे स्नायूंच्या दुरुस्तीसाठी आणि वाढीसाठी गरजेचं असतं. जर तुम्ही रोजच्या आहारात बाजरीची भाकरी किंवा बाजरीची खिचडी यांचा समावेश केला तर काही आठवड्यातच पायांचा थकवा आणि कमकुवतपणा लक्षणीयरित्या कमी होऊ शकतो. हिवाळ्यात बाजरीच्या भाकरीवर साजूक तूप आणि गूळ लावून खा आणि उन्हाळ्यात बाजरीची थंड आंबील प्या. यामुळे सांध्यांमधील ताठरपणा कमी व्हायलाही मदत होते. 2. पांढरे तीळ. थंडी सुरू झाली की आपल्या घरांमध्ये तिळगुळाचे लाडू बनू लागतात. हे फक्त चवीसाठी नसतात, तर हाडांच्या मजबूतीचं हे एक रहस्य आहे.
पांढऱ्या तिळात इतकं कॅल्शियम असतं की ते दुधालाही मागे टाकतं. त्यासोबतच यात मॅग्नेशियम, झिंक आणि फॉस्फरससुद्धा असतं, जे हाडांच्या आतली घनता वाढवतात. मॅग्नेशियममुळे स्नायू रिलॅक्स होतात, ज्यामुळे पायात गोळे येण्याची समस्या कमी होते. तुम्ही तीळ कोरडे भाजून सॅलडमध्ये टाकू शकता, तिळाचे लाडू खाऊ शकता किंवा मग तिळाचा दूध बनवून पिऊ शकता. जर तुम्हाला गुडघ्यांमधून कटकट असा आवाज येत असेल तर तीळ आणि गुळाचं मिश्रण रोज 2 महिने तरी नक्की घ्या, फरक नक्की जाणवेल. 3. मेथीदाणे. मेथीदाणे हे ज्येष्ठ नागरिकांसाठी एक नैसर्गिक वेदनाशामक आहेत. यामध्ये डायोजेनिन नावाचं एक कंपाऊंड असतं, जे सूज कमी करतं आणि सांधेदुखीत आराम देतं. मेथीमध्ये असलेला पोटॅशियम आणि लोह पायांच्या स्नायूंना ऊर्जा पुरवतात, ज्यामुळे तुम्ही जास्त वेळ चालू शकता.
सकाळी रिकाम्या पोटी भिजवलेले मेथीदाणे खाल्ल्याने रक्ताभिसरण वाढतं, ज्यामुळे तुमच्या पायांच्या पेशींना जास्त ऑक्सिजन आणि पोषण मिळतं. जर तुम्हाला ताठरपणा किंवा सकाळी उठल्या उठल्या पाय आखडल्यासारखे वाटत असतील तर मेथी हा त्यावरचा एक झटपट उपाय आहे. एक चमचा मेथीदाणे रात्री पाण्यात भिजवून सकाळी रिकाम्या पोटी चावून खा आणि ते पाणीसुद्धा प्या. शेंगदाणे. शेंगदाणे हा फक्त टाइमपास स्नॅक नाही, तर ज्येष्ठांसाठी तो स्वस्तातला प्रोटीन पॉवर हाऊस आहे. यामध्ये असलेले हेल्दी फॅट्स तुमच्या सांध्यांना वंगण देतात आणि प्रोटीन स्नायूंना पुन्हा बळकट करतं. शेंगदाण्यामध्ये आर्जिनिन नावाचं अमिनो ॲसिड असतं, जे रक्तवाहिन्यांना रिलॅक्स करून रक्ताभिसरण सुधारतं, ज्यामुळे पायांचा थकवा लवकर दूर होतो. भाजलेले शेंगदाणे गुळासोबत खा. यामुळे तुम्हाला झटपट ऊर्जा मिळेल आणि गुडघ्यांमधील लवचिकता वाढेल. 5. हिरव्या पालेभाज्या. पालक, सरसो, मेथी आणि माठ यांसारखे हिरव्या पालेभाज्या ज्येष्ठांसाठी एखाद्या टॉनिकपेक्षा कमी नाहीत. यामध्ये व्हिटॅमिन के, कॅल्शियम आणि फोलेट असतं, जे हाडांना फ्रॅक्चरपासून वाचवतात आणि स्नायूंना ऊर्जा पुरवतात.
व्हिटॅमिन के हे विशेषतः ज्येष्ठांच्या गुडघ्यांमधील वंगण टिकवून ठेवण्यास मदत करतं, ज्यामुळे सांध्यांची हालचाल सहज होते. रोज कमीत कमी एक वाटी हिरवी पालेभाजी नक्की खा आणि प्रयत्न करा की ती जास्त शिळावणार नाही, जेणेकरून त्यातील पोषक तत्व टिकून राहतील. मित्रांनो, पायांची ताकद वाढवणं हे फक्त चालण्याने किंवा व्यायामाने होत नाही, तर त्यासाठी योग्य आहारसुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. जर तुम्ही या 5 आहारांचा तुमच्या रोजच्या जेवणात समावेश केलात तर तुमचं वय 60 असो वा 80, तुमचे पाय तुम्हाला न थकता तुमच्या ध्येयापर्यंत नक्कीच घेऊन जातील. आता मला तुमच्याकडून ऐकायला आवडेल, या 5 पदार्थांपैकी कोणता पदार्थ तुम्ही आधीच खाता आणि कोणता एक तुम्ही या आठवड्यात तुमच्या जेवणात समाविष्ट करणार आहात? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमची कहाणी कदाचित इतर कोणाला तरी त्यांच्या मजबूत पायांच्या प्रवासाला सुरुवात करण्याची प्रेरणा देईल. मजबूत राहा, निरोगी राहा आणि चालत राहा, कारण तुम्ही उचललेले प्रत्येक पाऊल हे दीर्घ आणि अधिक उत्साही जीवनाकडे जाणारे पाऊल आहे. धन्यवाद.